नमस्कार मंडळी, तर आज आपण बघणार आहोत रवा आणि गूळ वापरून केलेल्या सांजोऱ्या. आमच्याकडे त्याला पुऱ्या म्हणतात आणि हा पदार्थ प्रत्येक लग्नात आमच्याकडे केला जातो. चला तर मग बघूया कसा करायचा तो. तर याच्यासाठी मी इथे अर्धा किलो रवा मोजून घेतलेला आहे, म्हणजे पॅकेटमध्येच टाकलेला तोच अर्धा किलो घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण आता 2 चमचा जे भाजीला चमच्याने तेल वापरतो ते 2 चमच्याचे तेल मी कढईमध्ये गरम करून घेतल्यानंतर त्यामध्ये आता तो अर्धा किलो रवा आहे तो आपण आता मस्त लालसर असा भाजून घेऊया. जास्त तेल वापरायचं नाही, फक्त असा मोकळा सुटसुटीत झाला पाहिजे, त्यासाठी थोडंसं तेल आपण इथं भाजणीसाठी वापरणार आहोत. तर हा रवा पूर्ण लालसर होईपर्यंत भाजायचा आहे, म्हणजे जे आपण गूळ त्यामध्ये टाकणार आहोत त्यानंतर त्याला मस्त असा लालसर एकदम छान असा कलर येतो. तर तुम्ही बघू शकता जास्त तेलकट पण नाही, जास्त तेल वापरायचं नाही आणि शक्यतो तेलच वापरा, कारण की हे 7 ते 8 दिवस किंवा 15 दिवस जास्तीत जास्त चांगल्या टिकण्यासाठी आपण तेलच वापरणार. हे बघा थोडासा लालसर व्हायला लागला आहे, आपण थोडंसं अजून भाजून घेऊया. मस्त लालसर होऊन द्यायचं आहे तोपर्यंत भाजायचं आहे. हे बघा लालसर होईपर्यंत मी भाजलेला आहे आणि आता पूर्ण गार करून थंड करून घ्यायचा आहे पूर्ण. त्यासाठी असं पसरट भांड्यामध्ये तुम्ही ताटलीमध्ये वगैरे पसरून घेऊ शकता. तर हे पाणी जे गुळाचं सारं हे लिक्विड बनवणार आहोत त्यासाठी लागणारं पाणी आणि गूळ. तर आता अर्धा किलोसाठी मी इथे पावशेर गूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या म्हणजे आवडीप्रमाणे तुम्हाला कसं गोड लागतं त्याच्यानुसार कमी जास्त करू शकता, पण त्याचं हेच प्रमाण आहे की जेवढं रवा घेतला त्याच्या अर्धा आपण त्याला गूळ घालणार आहोत. शक्यतो ह्या थोड्याशा गोडच असतात. तर मी इथे अर्धा किलोसाठी पावशेर गूळ घेतलेला आहे, तो एकदम कुटून घेतलेला होता. आणि आता थोडंसं पाणी म्हणजे वाटीभर पाणी टाकले, छोटी वाटी जी असते तेवढंच, पूर्ण ग्लासभर पाणी नाही वापरलेलं आहे. तर यामध्ये आता मस्त तो पूर्ण वितळून घेतलेला आहे गूळ आणि इथं पुरणाची जी चाळणी आहे त्यांनी व्यवस्थित गाळून घेतलेला आहे, म्हणजे त्यामध्ये जर कचरा वगैरे असेल गुळामध्ये किंवा थोड्याशा गठुळ्या राहिल्या असतील गुळाच्या तर त्या व्यवस्थित गाळून घेतल्या जातील. त्यासाठी आता हे व्यवस्थित आपण आता चाळणीने चाळून घेऊया अशा प्रकारे. तुम्ही नक्की करून बघा एकदा ही रेसिपी, खूप छान लागते आणि टिकायला ती 8 ते 15 दिवस पण चांगली टिकते. तर हे बघा एवढे झालेलं आहे मिश्रण व्यवस्थित. त्यामध्ये आता तो भाजलेला रवा होता तो व्यवस्थित गार करून घ्यायचा आहे. पूर्ण थंड झाल्यानंतरच या मिश्रणात तो टाकायचा आहे. पाणी चुकून पण गरम करायचं नाही आहे, गार पाण्यामध्येच हा गूळ वितळवायचा आहे आणि त्यामध्येच हे मिश्रण टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता हे हळूहळू टाकल्यानंतर कसं आता ते फुगायला सुरुवात होईल, म्हणजे रात्रभर ठेवायचं असतं हे आणि दुसऱ्या दिवशी त्याच्या पुऱ्या किंवा सांजोऱ्या करायच्या असतात. तर ते व्यवस्थित फुगतं रात्रीतून, म्हणजे पूर्ण गूळ आहे ते सगळं शोषून घेतो गुळाचं पाणी. यामध्ये टेस्ट वाढवण्यासाठी वेलची पूड टाकणार आहोत.
आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि परत संध्याकाळी वाटलंच तर थोडंसं त्याला म्हणजे रवा फोडणं म्हणतात त्याला, तर गठुळ्या राहणार नाही यासाठी तो व्यवस्थित संध्याकाळी हे बसल्यानंतर व्यवस्थित ते फोडून घ्यायचं आहे. हे बघा, असं फोडून घ्यायचं आहे संध्याकाळी. आणि त्यानंतर तो आता झाकून रात्रभर मी भिजत ठेवलेला. त्यानंतर आता हे पीठ मळायला घेतले, त्याच्या पाते पुऱ्या लाटणार आहोत त्याच्यासाठी. तर मी इथे 1 वाटी मैदा आणि 1 वाटी गव्हाचं पीठ दोन्ही मिक्स करून घेतलेलं आहे. चवीनुसार तुमच्या मीठ टाकायचं आहे आणि जसं आपण पोळ्यांना पीठ मळतो तसं नाही मळायचं आहे, थोडंसं घट्टसर असं पीठ मळायचं आहे. पोळ्यांना मिळतो त्यापेक्षा पण मळतो त्यापेक्षा पण, म्हणजे त्या जरा कुरकुरीत होतात. तर व्यवस्थित घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे इथे. हे बघा, तुम्हाला वाटलंच तर तुम्ही गव्हाच्या पिठाच्या पण पूर्ण करू शकता किंवा पूर्णपणे मैदा पण यूज करू शकता, पण मी इथं दोन्ही पण मिक्स करून वापरलं आहे. व्यवस्थित असा गोळा मळून घ्यायचा आहे. तुम्ही video इथपर्यंत बघत आला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. थोडंसं तेल टाकून आपण त्याला मळून घेऊया व्यवस्थित आणि थोडंसं 5 ते 10 मिनटं त्याला भिजत ठेवूया. तर जशा आपण पुऱ्यांसाठी पुऱ्या लाटतो, पातळ अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. हे बघा, आता हे रात्रीचं व्यवस्थित भिजत ठेवलेलं आणि सकाळी मस्त असं सुटसुटीत झालेलं आहे, अजिबात गठुळ्या नाही आहे त्याच्यामध्ये आणि पूर्ण गूळ आणि तो रवा पूर्ण एकमेकांमध्ये मिक्स झालेला आहे. तर हे बघा, व्यवस्थित असं ते पात्यावर एका म्हणजे या पुरीवर एका टाकायचं आहे. व्यवस्थित असं पसरून घ्यायचं, जास्त पसरवायचं नाही, मध्यभागीच थोडंसं पसरून घ्यायचं आहे. त्याला कोटिंगसाठी किंवा ते चिकटून राहण्यासाठी दोन्ही पाते, तर त्याला आपण इथे दूध लावून घेणार आहोत सर्व साईडने, म्हणजे जसं करंज्यांना आपण लावतो सेम तसंच. त्यानंतर वरतून एक हे जी पुरी आहे लाटलेली ती टाकायची आणि व्यवस्थित त्याला हे बघा व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे. ते व्यवस्थित बंद करून घेतलं की फिरकीच्या आकाराने त्याला मस्त असा साईज द्यायची आहे कडाकडाने. हे बघा, त्याची कड आपण काढून टाकणार आहोत. आमच्याकडे ह्या ज्या पुऱ्या आहे किंवा सांजोऱ्या ह्या लग्नामध्ये यूज वापरतात, म्हणजे कुठलंही लग्न असो करतात ॲक्च्युली प्रत्येक लग्नामध्ये. जे इकडचं गावाकडचं उन्हाळ्यामधलं फिक्स मेनू आहे, ज्यांच्या घरी लग्न असेल त्यांच्या घरी आवर्जून करता म्हणजे करतात. हे बघा, मस्त अशी झालेली आहे आता, बघू शकता तुम्ही. थोड्या वेळ हे ठेवायचं आहे सुकून देईपर्यंत आणि नंतर तळायला घ्यायचं आहे आपण. तर आता तेल गरम केलेलं आहे इथे, जास्त तेल पण लागत नाही त्याला, कारण की त्या थोड्याशा सुकून दिल्या ना तर जास्त तेल पण लागत नाही त्याला, थोड्या तेलामध्ये तळून होतात. बघा, मस्त फुगायला सुरुवात होते ती.
तुम्ही बघू शकता मस्त असे फुगायला लागलेले आहे त्या पुऱ्या दोन्ही साईडने पण. लालसर भाजून घ्यायचं आहे, जमलं तर शक्यतो म्हणजे गॅस हा फुल फ्लेमवरतीच ठेवायचा आहे. व्यवस्थित दोन्ही साईडने कुरकुरीत भाजून घ्यायचे आहे. झटपट गरम गरम तर खायला वापरायचे म्हणजे खायला घ्यायच्या नाही आहेत, थोडंसं 5-1 मिनटं गार पडून द्यायचे आणि नंतर, कारण की ते जास्त ते मध्ये सारण भरले ते खूप गरम झालेलं असतं, त्याच्यामुळे चटका बसू शकतो, तर लगेच खायला घ्यायचं नाही. हे बघा, तर आपण दुसरी बॅच टाकूया. पटपट फुगतात टाकल्यानंतर आणि गॅसची फ्लेम जर हाय असेल ना तर पटपट पटपट भाजले जातात. ते जे पुऱ्या आहे त्या पातळ लाटलेल्या असतात, त्यामुळे पटकन भाजून होतं त्याचं. हे बघा कसं फुगलेलं आहे सर्व साईडने. तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की कसा झालेला आहे तो. चला तर मग भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.